कारण असा तो ईव्हीएमचा घोटाळा, त्याच्या बाबतीत काय चौकशा होतील होतील होतील. आपण आपलं परीक्षण केलं पाहिजे असं माझं मत. त्या बहिणीने मतं दिले, लाडक्या बहिणी तिकडं मतं दिले, आपल्याला काय मतं दिले नाही असं कोणी म्हणतं. कुणी म्हणतं ते हिंदू मुस्लिम झालं, कुणी म्हणतं पैशाचा वारमाप वापर तिकडून केला गेला. खरं म्हणजे काही म्हटला म्हटला पण ते हिंदुत्व करता मत मी तिकडं, खरं म्हणजे मला ठरवण्याचा कार्यक्रम करण्यात आला. तसे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये पोहोचायला लागल्या. नवीन टेक्नॉलॉजी हे सुद्धा आता ठरतं. आपल्याच कॉलेजच्या मध्ये त्या तशा अशा पोस्ट गेल्या की ज्याच्यातून आमच्या भगिनींकडे अशा पोस्ट गेल्या की होईल अशा विशिष्ट याला पोस्ट अशा, आणि बऱ्याच मंडळीचं मन बदललं, खरं हा खरं काहीतरी चुकतंय, काहीतरी झालंय. आणि त्याच्यातून असं दाखवलं की मी मुस्लिम धार्जिक नाही सांगतो. एक खरं आहे की माझी जी पद्धत आहे राजकारणाची ती हे त्या राजकारणाच्या पद्धतीमध्ये सगळ्या समाज घटकांना घेऊन जाण्याची जबाबदारी ही माझी आहे, आमदार म्हणून, पालक म्हणून मी मानतो. तुम्हाला लक्षात येईल सगळ्यांना, प्रत्येक समाज घटकाकरता आपण काम करतो, त्याच्याशी प्रेमाचं नातं ठेवतो. हा हे आहे मी हिंदू लावतो, हे काय बांध गणपतीच्या वेळेस एकाने माझ्या मला आनंद आहे त्याचा, मला अभिमान आहे, पण मी दुसऱ्याचा द्वेष करीत नाही, त्यांचा आदर करतो, हे लक्षात ठेवायला पाहिजे. अरे आपण समाज घटकात जे निराळे समाज आहेत, प्रत्येक समाजाला स्थान देतो, मानाचं स्थान देतो, कौतुकानं त्याचं कौतुक करतो. तू चांगला कार्यकर्ता आहे, चल कर काम म्हणणारे. अरे कोणाला आठवणार आपल्या कुंभार समाजाची ओबीसी महिला, कुंभार समाजाची बिचारी गेली, ते आमच्या निशाताईचं चांगलं काम चाललं, तू थांब बाई, तू मला त्या सुनंदाताई ओबीसी महिलेला मला करायचंय का, चांगलं काम करून दाखवलं. कुणी विचार करता का तुम्ही? बाकी ठिकाणी पहा काय स्थिती. प्रत्येक घटकाला याच्यात आपण ओपन केलं, ओपन याच्यात हा समाजाचा कसा, म्हणलं काही नाही, इथं समाज विमाज काही नाही, सगळ्यांनी हे हे करतो आपण, एक वेगळं असं वातावरण आपण या संगमनेर तालुक्यात.
जिथं असतो हे वातावरण निर्माण करण्याचं काम आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचं, छोट्या छोट्या घटकामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम आपण केलं. खरं म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये विषय येतो तो मुद्दाम बोललो पाहिजे आणि बोलण्याचं मी ठरवलं. याला कारण असं आहे की फारच विष पेरण्याचं आपल्यामध्ये केलेलं आहे हे मी नाकारत नाही. मला सांगा की पंच्याऐंशीच्या अगोदरचं संगमनेर कसं होतं? होती संगमनेरची दंगलीचं शहर म्हणजे संगमनेर, सतत दंगली चालू, कधीच दंगल झाली नाही. याला कारण असं बंधुभावाचं वातावरण निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो. आरोप करणाऱ्याला हे कसं दिसत नाही की यांनी अरे चाळीस वर्ष बंधुभावाचं वातावरण ठेवलं, चांगलं ठेवलं, व्यापार एकामेकाचा वाढत गेला, एकामेकाकडे एकामेक जायला लागले. हे का दिसलं नाही? काय आता काय संगमनेरमध्ये कमी केलं? खानगाव पहा, रामेश्वर पहा, कोणते बी तीर्थस्थान आपले पहा, सगळ्यात चांगले महादेवाचे याचे तीर्थस्थान आपण निर्माण केले. मध्यंतरी काही निधी सतीजना सुद्धा तीर्थ सुंदर तीर्थस्थान आहे. माझ्यावर आरोप करणाऱ्याला हे का त्याच्याकरता का दिसत नाही? गणपती उत्सव एवढा सुंदर पद्धतीनं होतो. डॉक्टर आम्ही कदाचित शंभर शंभर दुर्गा आपण शंभर शंभर आरत्या केल्या असतील, प्रत्येक ठिकाणी गेलो, त्यांच्या मंडळात गणपती मंडळामध्ये तो प्रथम निघतो. पंचवीस वर्षापूर्वी मी सुरुवात अशी केली की तो मानाचा गणपती सकाळी सातला आम्ही तिथं जातो, सकाळी सात वाजता, आणि न चुकता मी सकाळी सातला तिथं पोहोचलेलो आहे. कुणी बसलेत का नाही इथं? तर सकाळी सातला असतो की नाही मी? तुम्ही तर रात्रभर जागेच असता, पण मी सकाळी सातला तिथं हजर. तिथं महादेवाचं जे तीर्थस्थान आहे त्याची पूजा, त्यानंतर गणपती आठ वाजता टप गणपती सुरू. त्याच्यामध्ये कोणताही गुलाल नाही, कोणता गुलाल नाही, चुकीचं काही नाही, तो कोणता आता डीजे का काय ती भानगड नाही. एवढंच नाही तर सन्मान करीत, सगळ्या समाजात सन्मान करीत तो गणपती पंचवीस वर्ष सातत्यानं चालवलेली परंपरा. अरे ही का तुम्हाला माझी दिसली नाही? हरिनाम सप्ते महाराजांचा सत्कार करणारा मी आहे, आम्ही दिसलो नाही तुम्हाला. महंत गंगागिरी महाराजांचा उत्कृष्ट सप्ताह केला, कार्यकर्ते स्थानिक होते.